नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. आपण या ठिकाणी पोलीस भरतीचे चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. नोव्हेंबरमधले प्रश्न आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला आगामी पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असे असणार आहे. पंचवीस प्रश्न तुमच्यासाठी, शेवटपर्यंत लेक्चर बघा. सुफडा साफ सिरीज आपण बघतोय, झालेले पेपर्स बघतोय, संभाव्य पेपर बघतोय, सगळं याच्यामध्ये कव्हर करतो. ब्रह्मास्त्र बॅच आपली चालू आहे, अर्जुन बॅच चालू आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्ही ऍप डाउनलोड करू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. दोन हजार पंचवीस वर आपण फोकस करतोय. महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव कोण असं तुम्हाला विचारलं गेलंय. बघा, मनोज सैनी, राजेश कुमार, नितीन करंजीकर, दिगंबर जोशी. आता मुख्य सचिव म्हणजे राज्याचे प्रशासकीय बॉसच आहेत ते. इकडे जसे मुख्यमंत्री आहेत त्यांना सपोर्ट करणारे I A S मधले, प्रशासनामधले सगळ्यात उच्च पदस्थ म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. कोण आहेत तर नितीन करंजीकर हे आहेत. आता पण याच्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा परीक्षेला जातायत ना तोपर्यंत यामध्ये बदलही होऊ शकतो. हे करंट अफेअर्स आहे, इथे अपडेट राहावं लागेल तुम्हाला. तुम्ही हा व्हिडिओ बघताय दोन महिन्यानंतर, तेव्हा बदल झाला असेल तर चुकू शकतो. ते म्हणजे ती काळजी ती घ्या. आधीच सांगतोय मी, याच्यातले बरेच प्रश्न असे असू शकतात की तुम्ही जाल तोपर्यंत काही पद बदल होऊ शकतात. चालू घडामोडी आहे. पुढे महाराष्ट्र सरकारने सुरू केलेलं मिशन ट्रॅफिक टू पॉईंट झिरोचं उद्दिष्ट काय आहे? तुम्हाला पोलीस बनायचं आहे, बरेच जण ड्रायव्हरसाठी फॉर्म भरतायत किंवा साधारण पोलीस जरी असेल तरी ट्रॅफिक किंवा वाहतूक व्यवस्थेवर प्रश्न येतात. सिग्नल बंद करणे, शहरात ए आय आधारित स्मार्ट ट्रॅफिक नियंत्रण, पोलिसांची संख्या वाढवणे, नवीन राष्ट्रीय महामार्ग बांधणे, कशासाठी हो ट्रॅफिक टू पॉईंट झिरो? दोन नंबरचा प्रश्न सरळ आहे. सध्या कशाचं वार आहे? ए आय. ए आयद्वारे सगळं स्मार्ट नियंत्रण म्हणजे पोलिसांचं लोड कमी करणं या ठिकाणी याचं उद्दिष्ट असू शकतं. पुढे दोन हजार पंचवीस मध्ये पुण्यात सुरू झाली ग्रीन मोबिलिटी कॉरिडॉर, याचा मुख्य हेतू काय आहे? Green mobility corridor, electric bus व सायकल मार्ग वाढवणे, टोल वाढवणे, डिझेल वाहनावर बंदी, प्रायव्हेट कारवरचा कर वाढवणे. आता ग्रीन मोबिलिटी कॉरिडॉर म्हटले, नावातच ग्रीन आहे. नावातच ग्रीन जेव्हा असेल ना तेव्हा काय आहे तर इलेक्ट्रॉनिक्स बस वाढवायचे आहे, सायकलीचे मार्ग वाढवायचे, सायकलिंग करणारे लोक वाढले पाहिजेत. ओके, दोन गोष्टी आहेत. ग्रीन हा शब्द त्याला उपयुक्त येतोय. पुढे महाराष्ट्र पोलिसांनी सुरू केलेलं cyber shield three point zero उपक्रम, याचा उद्देश काय आहे? हे प्रश्न आहे ना पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना माहीतच पाहिजे. तुम्ही हे नका जात असाल, दुसरं काहीतरी वाचत असाल, काही अर्थ नाही. हे म्हणजे प्युअर पोलिसांसंबंधात आहे. ड्रग नियंत्रण, सायबर गुन्हे तपास मजबूतीकरण, वाहतूक तपास, पोलीस भरती, cyber shield three point zero. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणताय? सायबर गुन्हे तपास मजबूतीकरण या संदर्भातला हा उपक्रम आहे. बघा, सायबर गुन्हे जे आहे ना, सायबर शिल्ड असं नाव दिले त्याला, सरळ सरळ आहे. म्हणजे आता ऑनलाईन फ्रॉड वगैरे जे होत आहेत त्या संदर्भातला हा कार्यक्रम आहे. दोन हजार पंचवीस महाराष्ट्रामधील कोणता जिल्हा बेस्ट टुरिझम ग्रोथ डिस्ट्रिक्ट ठरलेला आहे? Tourism interesting, Pune, Nashik, Sindhudurg, Raigad. पाच नंबरचा प्रश्न लॉजिकल लॉजिकल काय बघा, तुम्हाला पुणे आवश्यकता नाही, नाशिक नाही, रायगड नाही, सिंधुदुर्ग कोकणातला जिल्हा आहे. कोकणात लोक फिरायला जात आहेत, मी फिरून आलो. सिंधुदुर्ग राहिला आमचं, पण जाऊ. ओके, तर थोडंसं त्याकडे लक्ष द्यावं लागेल. पुढे दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर केलं ॲग्रोटेक क्लस्टर कोणत्या शहरात सुरू होते बघा. ॲग्रोटेक क्लस्टर पोलीस भरतीला जास्त अवघड प्रश्न येत नाही, पण सोपे सोपे तर आले पाहिजे. आणि जीके मधल्या पंचवीस पैकी चार पाच प्रश्न तर करंट अफेअर्सवर असतात, कधी कधी जास्त येतात, सहा सहा सात सात प्रश्न येतात. त्यामुळे तुमचा निकाल ठरवणार ते आहे. तुम्हाला नव्वद प्लसचं टार्गेट ठेवायचंय सेट मॅडम सगळ्यांना. ओके, लेखीला फिजिकलला कोणी किती घासलं किती पडणार पन्नास, पण इकडे एखादा सत्तरवर आला आणि तिकडे पन्नास पडलेला आहे, सात पाच बारा एकशे वीसच झाले ना. हा तिकडे पंचेचाळीसच पडले, पण इकडे जर नव्वदवर गेला तर चालला कुठे सेट, कार्यक्रमच ओके मध्ये एकदम. तर थोडंसं ते, कारण की फिजिकलला फिफ्टी पर्सेंट वेटेज आहे, लेखीला डबल आहे, ते लक्षात घ्या. फिजिकल आउट ऑफ वाला एखादा खूप पुढे मारतोय पण लेखीमध्ये कमकुवत आहे, लेखीवाला खूप पुढे निघून जातो, ते थोडंसं तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. फिजिकल करायचं नाही असं मी म्हणत नाही, फिजिकल करायचंच आहे, पण लेखी. छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा ॲग्रोटेक क्लस्टर सुरू करणारा जिल्हा म्हणून आपण ओळखतोय. महाराष्ट्रातील दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार सर्वाधिक पाणी टंचाई कोणत्या भागात आहे? बघा, सर्वाधिक पाणी टंचाई कोकण, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र. सर्वाधिक पाणी टंचाई म्हटलंय. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता सर्वाधिक आधीपासूनच आहे, मराठवाडा नाही, पाणी टंचाई वाढा, ओके, दुष्काळ वाढा म्हणून आपण मराठवाडा ओळखतो. खरं म्हणजे यावर्षी विषय वेगळा आहे, यावर्षी पाण्याचं अति झालं मराठवाड्यामध्ये, धाराशिव असेल, बीड, छत्रपती संभाजीनगरमध्ये. पुढे दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू झालं लोककल्याण हेल्थ कार्ड. काय दिलं जातं या योजनेमध्ये? मोफत औषधं, मोफत विमा संरक्षण, मोफत रक्त, मोफत हॉस्पिटल वाहतूक. लोककल्याण हेल्थ कार्ड महाराष्ट्रामध्ये सुरू झालं. योजना तुम्हाला माहित पाहिजे. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्ही देणार आहे. चला, काय आहे? तर मोफत विमा संरक्षण देण्यात आलंय लोककल्याण हेल्थ कार्ड मधून. बघा या ठिकाणी ब्रह्मास्त्र बॅच चारशे एकोणनव्वद रुपयामध्ये ही बॅच आहे. इंटरेस्टिंग, तीन महिन्याची लेटेस्ट मधलं तुम्हाला सगळं लाईव्ह प्लस रेकॉर्डेड त्या ठिकाणी भेटेल. दुसरं पीवाय क्यू, फक्त पीवाय क्यू पाहिजे ना, ही पोलीस भरतीची प्रश्नपत्रिकांची बॅच तुम्ही घेऊ शकतात. अर्जुन बॅच आहे जिचा कालावधी थोडा जास्त आहे, पाच महिन्याची आहे. abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, काही अडचण असेल हा नंबर आहे. आत्ताच जा, याच क्वालिटीचे दर्जेदार लेक्चर्स तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. पुढे जातो मी. मुंबई मेट्रो लाईन बाराचा दोन हजार पंचवीस मध्ये टप्पा पूर्ण होण्याची घोषणा झालेली आहे. कोणता? बघा, मुंबई मेट्रो लाईन नागपूर विभाग, कुर्ला बांद्रा, ठाणे कल्याण, दहिसर मीरा रोड, कोणता टप्पा पूर्ण झालाय?
नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता मुंबईमध्ये नागपूर विभाग कशाला येईल, पहिलं तर कट करा. ठाणे कल्याणचा जो पट्टा आहे का तिथलचा हा भाग आहे, मुंबईचाच भाग म्हणून आपण कल्याण ठाण्याला ओळखतोय. पुढे जातोय. दोन हजार पंचवीस कोणत्या शहराला डिजिटल स्मार्ट सिटी अवॉर्ड भेटतोय? बघा, डिजिटल स्मार्ट सिटी अवॉर्ड हे पुरस्कार फार महत्वाचे. मुंबई, पुणे, नवी मुंबई, नागपूर. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर नागपूर आहे. स्मार्ट सिटीज बनतायत. तुम्ही बघितलं नाही, स्मार्ट सिटीचे शहरं आहेत ना, तुम्ही संभाजीनगरमध्ये गेलात ना, छत्रपती संभाजीनगरमध्ये सगळे अतिक्रमण होऊन उद्ध्वस्त, जमीनदोस्त केले जात आहेत. मोठ्या मोठ्या करोडोंच्या बिल्डिंग पाडल्या जात आहेत ज्या अतिक्रमणामध्ये आहेत त्या. स्मार्टच बनवायचं शहराला म्हणजे ते करावं लागतंय. भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश कोण बनतंय? संजीव खन्ना, बी आर गवई, अभय ओक आणि डी वाय चंद्रचूड. मला वाटतं ही कोणाचंच नाही चुकणार. आता खरं म्हणजे ते रिटायर होत आहेत, नवीन येणार आहे. तुमची परीक्षा होईपर्यंत तुम्हाला आणखी अपडेट राहायचंय, त्यावर मी बोलेल. पुढे दोन हजार तीस राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांची यजमानी कोणत्या देशाला मिळाली? राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार तीस भारत, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, कॅनडा. बघा इंटरेस्टिंग. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, उत्तर आलं पाहिजे. बघा, भारत दोन हजार तीसचा राष्ट्रकुलचा यजमान आहे, फार महत्वाची न्यूज आहे आणि हा प्रश्न येत राहणार आहे तुम्हाला, खूप जास्त शक्यता आहे. गुरु तेग बहादूर यांचं तीनशे पन्नासावं शताब्दी वर्ष कोणत्या दिवशी पाळलं गेलं? वीस नोव्हेंबर, तेवीस नोव्हेंबर, पंचवीस नोव्हेंबर, सव्वीस नोव्हेंबर. आत्ता पेपरला तुम्ही वाचला असेल, न्यूजला बघितलं असेल. तेरा नंबरचा प्रश्न आहे. पंचवीस नोव्हेंबर ही तारीख आहे. पंचवीस नोव्हेंबर आणखी एक दिवस म्हणून आपण साजरा केला, प्रतिज्ञा सुद्धा आपण घेतली. कोणता दिवस? पंचवीस नोव्हेंबर माहीतच पाहिजे तुम्हाला. सव्वीस नोव्हेंबर, सव्वीस नोव्हेंबर माहीत पाहिजे. चला, प्रत्येक दिवसाचं काहीतरी वैशिष्ट्य आहे. I S C दोन हजार पंचवीस इंटरनॅशनल ॲग्रोनॉमी काँग्रेस म्हणतोय आपण त्याला, कोणत्या शहरामध्ये? Mumbai, Delhi, Jaipur, Hyderabad. I S C म्हणतोय. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. काय आहे? तर नवी दिल्लीमध्ये ही इंटरनॅशनल ॲग्रोनॉमी काँग्रेस होते आहे. महत्वाची अशी ही परिषद या ठिकाणी भरते आहे. दिल्ली लक्षात ठेवायचं आहे. पुढे भारताने दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाबरोबर दहशतवादाच्या वित्तपुरवठ्याविरोधात भागीदारी केली? बघा, दहशतवादाचा वित्तपुरवठा त्याच्या विरोधात भागीदारी करतोय Bharat. Italy, Russia, Canada, France. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय आहे? इटली नावाचा तो देश आहे, त्या देशासोबत या ठिकाणी भागीदारी भारत करतो आहे. इटली लक्षात ठेवा. विकसित भारत इन्फ्रास्ट्रक्चर मिशन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? हे तर नावातच उत्तर आहे. विकसित भारत इन्फ्रास्ट्रक्चर, शिक्षण, पायाभूत सुविधा, पर्यटन, आरोग्य. बस, पोलीस भरती आला इंग्रजी नसतो विषय, पण अशा ठिकाणी इंग्रजी कामाला येतं. आता इन्फ्रास्ट्रक्चर म्हणल्यावर तुम्हाला काय वाटतं? सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पायाभूत सुविधा म्हणतो, पायाभूत सुविधामध्ये काय काय येतं बरं सांगा बरं. पोलीस भरतीचे विद्यार्थी तुम्ही, काय काय येतं पायाभूत सुविधामध्ये मला माहीत पाहिजे, येईल सगळ्यांना. ओके, पुढे जातोय मी.
सव्वीस नोव्हेंबर रोजी कोणता राष्ट्रीय दिवस साजरा होतो? सव्वीस नोव्हेंबर बघा, एकता दिन, संविधान दिन, विज्ञान दिन, युवा दिन. सव्वीस नोव्हेंबरला कोणता दिवस? आत्ता विचारलं मी तुम्हाला, सतरा नंबरचा प्रश्न आणि सर्वांना माहिती आहे संविधान दिवस कधी स्वीकृत झालं? तुम्हाला वर्ष सांगा बरं, कधी स्वीकृत झालं आणि कधीपासून अंमलात आलं संविधान? दोन म्हणजे वर्ष आणि तारखा पाठच पाहिजे तुमच्या. भारतातील दोन हजार पंचवीस जल अभाव अहवाल जो आहे त्याच्यानुसार सर्वाधिक समस्या कोणत्या ब्लॉ ब्लॉक्समध्ये दिसत आहेत? बघा, औद्योगिक, जलाभावग्रस्त, डोंगराळ, शहरी, कोणत्या गटामध्ये जल अभाव अहवाल आहे? सगळ्यात जास्त समस्या म्हणजे पाण्याच्या तुटवड्याच्या समस्या म्हणूया आपण, कुठे दिसणार आहे? जिथे जल अभावग्रस्त प्रदेश आहे ना त्या ठिकाणीच त्या दिसणार आहे. भारत कॅनडा ऑस्ट्रेलिया त्रिपक्षीय भागीदारी कोणत्या क्षेत्रासाठी झाली? बघा, तीन देशांमधली भागीदारी आहे, भारत, कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया, माहीत पाहिजे. संरक्षण, विज्ञान, उन्मेष, शेती, वाहतूक. एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा या ठिकाणी विज्ञान आणि नवोन्मेष म्हणजे इनोव्हेशन, क्रिएटिव्हिटी, नवीन जे तंत्रज्ञान वगैरे आहे त्यामध्ये आपण सोबत जाऊया, एकमेकास सहाय्य करूया, अशी ही भागीदारी. आर्थिक धोरण दोन हजार पंचवीसचं मुख्य उद्दिष्ट काय? आर्थिक धोरणाचं उद्दिष्ट विचारलंय. कर वाढवणे, डिजिटल व्यवसाय वाढवणे, रोजगार निर्माण व विकास वाढ, चलनवलन करणे, काय आहे आर्थिक धोरण? वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. तर रोजगार तयार करायचा आहे, विकास झाला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे सध्या रोजगार हा शब्द किती महत्वाचा झाला आहे. दोन हजार पंचवीस मध्ये संयुक्त राष्ट्रांनी कोणत्या विषयावर ग्लोबल रिस्क अलर्ट जारी केलाय? बघा, युनोचा अलर्ट आहे, ग्लोबल रिस्क अलर्ट कशा संदर्भात आहे माहीतच पाहिजे तुम्हाला हे. हवामान उष्णता वाढ, जागतिक मंदी, सायबर हल्ले, अन्न सुरक्षा. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तर द्यावं लागेल. काय म्हणतंय? हवामान आणि उष्णता वाढी संदर्भातला हा जागतिक अलर्ट आहे. आता बघतायत ना तुम्ही, कुठं तरी इथिओपियाची राख आपल्या मुंबईपर्यंत येऊन पोहोचली आहे. हवामान <laughs> फार महत्वाचं आहे. पुढे कोणता देश आहे वर्ल्ड ग्रीन एनर्जी लीडर म्हणून घोषित झाला आहे दोन हजार पंचवीस ला? जर्मनी, नॉर्वे, कॅनडा, चीन. वर्ल्ड ग्रीन एनर्जी लीडर म्हटलं गेलंय त्या देशाला. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो नॉर्वे नावाचा देश आहे. तुम्हाला माहिती आहे हा टॉप फाईव्ह मध्ये असतो कधीही, म्हणजे टॉप टू मध्येच असतो तो एच डी I मध्ये, मानव विकास निर्देशांकामध्ये. नासाच्या दोन हजार पंचवीस मिशन ल्युनार ट्रॅक रोव्हर याला कुठे पाठवले जाणार आहे? ल्युनार ट्रॅक रोव्हर, मंगळ, चंद्र, गुरु, शुक्र. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आला पाहिजे. काय आहे? चंद्रावर याला पाठवले जाणार आहे. कुठे? चंद्रावर. लक्षात ठेवायचंय, चंद्रावर. पुढे जातोय मी. ल्युनार म्हटलंय त्याच्यातच उत्तर येतंय. दोन हजार पंचवीस कोणता देश आहे ए आर भागीदारीमध्ये बॉर्डर लेझर वॉल तैनात करतो आहे? ए आय आधारित, माफी असावी, ए आय वर आधारित बॉर्डर लेझर वॉल म्हणजे आपल्या देशाला ए आयची ती वॉलच त्यांनी बसवून टाकली. इस्रायल, चीन, दक्षिण कोरिया, फ्रान्स. ए आय कुठे चाललंय?
यावर प्रश्न येणार आणि याचा वापर तुम्हालाही करायचा आहे. इस्रायल नावाचा तो देश आहे, तो ही वाल भिंत एक उभी करतोय, सेफ्टी भिंत म्हणूया आपण तिला. जी ट्वेंटी शिखर परिषद कोणत्या देशात होते दोन हजार पंचवीसची? ब्राझील, भारत, इटली, इंडोनेशिया. आणि तुम्हाला माहिती आहे जी ट्वेंटी फार महत्वाची परिषद आहे. पंचवीस नंबरचा प्रश्न, ती ब्राझील या देशामध्ये होती आहे. कुठे? ब्राझील या देशामध्ये. तर अशा पद्धतीने पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यास तुम्हाला abhyas katta ॲप्लिकेशनवर करता येणार आहे. धन्यवाद.